नमस्कार साहेब, मी बोलतोय श्रीनाथ. आजची तारीख आहे आठ दोन दोन हजार बावीस, सकाळचे <clears throat> सात वाजलेले आहेत आणि आपण बघतोय की मी आपण ह्या लसणाच्या प्लॉटवरती आलेलो आहे आणि ज्यांचा प्लॉट आहे आपण त्यांच्यासोबत काही चर्चा करणार आहोत. अ, गरुड साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
रघुनाथ तुकाराम गरुड, मुखई.
हां.
आणि ह्या इथे मी जो लसणाचा प्लॉट घेतला, याला ॲग्रीलाईफ इनप्लस कंपनीचं ॲग्रीलाईफ, सुपर क्रॉप्स आणि ऑलराऊंडर याची फवारणी घेतलेली आहे.
हां. हां हां. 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 बरं, ती फवारणी केल्यावर तुम्हाला काय काय फरक जाणवतोय?
ती फवारणी केल्यानंतर याच्यावरती जे पिवळटपणा होता लसणाला, पाथीला, तो जाऊन हिरवेपणा आलेला आहे आणि त्याच्यात चांगली सुधारणा झाली.
हां हां. हं, हं. हां हां. हां हां. आपण बघतोय की पाथ बघतो आहे आणि त्याच्यामध्ये जे काही तिची जी दांडी आहे ती खूप चांगली जाड वगैरे झालेली आहे.
हो.
अं,
लसूण वगैरे म्हणजे कांडी जी लसणाची तयार होईल ती चांगली जाड मोठी होणार आहे असं याच्यातून मला जाणवतं आहे आत्ता सध्या तरी.
हां हां. हां. बरोबर बरोबर. जाणवत आहे. धन्यवाद गरुड साहेब, तुम्ही आपल्या इन्फ्लक्सवरती विश्वास ठेवून आपल्याकडचे सुपर क्रॉप ऑलराऊंडर रेग्युलर हे वापरले, त्यामुळे तुमचं मनापासून धन्यवाद.
Thank you.